आज आपल्याकरता याकरता महत्त्वाचा दिवस आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी असं म्हटलं आहे, एक लक्ष देशामध्ये असे युवा भाज राजकारणात यावे की हे देशाचं भविष्य व्हावं. सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आहे. Kedar Jadhav लोक जर पक्षामध्ये आले तर एक स्पोर्टमध्ये मोठं परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये करू शकतो, जी मोदींची अपेक्षा आहे. आज आम्हाला आनंद वाटतो आहे की मोदीजींना अपेक्षित होतं की Kedar Jadhav लोक या ठिकाणी पक्षामध्ये आले पाहिजे, ज्यांनी पुढचं राजकारण आणि पुढचं समाजकारण आणि पुढचं या ठिकाणी विकसित भारताचा संकल्प पुढे कर, करावा. त्यामुळे आम्ही आमच्याकडे तर Kedar Jadhav कार्यकर्ते जेव्हा येतात तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांना विशेष जबाबदारी देऊन या महाराष्ट्रामध्ये पुन्हा या स्पोर्टमध्ये सामाजिक कार्यात आणि मोठ्या प्रमाणात त्यांना आवड असलेल्या क्षेत्रामध्ये त्यांना आम्ही जबाबदारी देणार आहे. आणि केदार जाधवला विनंती करणार आहे की महाराष्ट्राचा हा जो युवा आहे हा राजकारणात सक्रिय करावा, राजकारणाची जवळीक करावी, कारण आज राजकारणापासून लोक दूर जात आहे, कारण राजकारण हे आपलं काम नाही आहे. पण मी सर्वांना विनंती करतो, सत्तेशिवाय समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण होऊ शकत नाही. सत्ता हीच चाबी असतं समाजाच्या विकासाची, राज्याच्या विकासाची. आणि राजकारणात भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात जोपर्यंत पक्षप्रवेश झाला आहे, या पक्षप्रवेशाने समाजाच्या विकासाचे दरवाजे उघडणार आहे. आणि म्हणून अशा कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये येऊन पुढचं आपल्या महाराष्ट्राचा विकास करण्याकरता मदत करावी, म्हणून त्या ठिकाणी Kedar Jadhav या ठिकाणी पक्ष झाले आहेत.